वगैरे झालं सगळ्यांचं आणि म्हटलं खूप दिवस झाले आम्ही सोबत असं बोललो नाहीये, बसलो नाहीये आणि खास करून तुमच्याशी बोललो नाहीये.
हम्म.
त्यात आज खूप साऱ्या ताईंच्या काही कमेंट्स पण होत्या, म्हटलं चला आता प्रत्येकाला उत्तर पण द्यायचंय.
हा, आणि थोडा डाऊट क्लिअर करायचा आहे की नाही का काय आहे काय नाही.
तर हा
म्हणजे आम्ही इतकं मनावर नाही घेत कारण आम्हाला सवय झाली आहे.
हा
कारण आता आमच्या घरात पहिले दोन युट्यूबरचं आम्ही बघितलंय, म्हणजे माणसाने चांगलं केलं वाईट केलं, माणसाला प्रत्येक फेज मधून जावंच लागतं.
हम्म.
तो फेज आमच्या पण आयुष्यात येणारच आहे, इथून पुढे पण येणार आहे. आता म्हणजे नाही का सुरुवात आहे किंवा काय, पण
आणि जेव्हा आम्ही ब्लॉग चालू केले होते ना तेव्हाच खूप साऱ्या मावशी बोलल्या होत्या की पोरींनो तुम्ही एका घरात राहता, एकजुटीने राहता, पण पुढे जाऊन तुमच्यामध्ये कम्पॅरिझन होऊ शकतं, भेदभाव होऊ शकतो किंवा कोणी कोणाला चांगलं म्हणेल कोणाला वाईट म्हणेल, ह्या गोष्टी होऊ शकतात.
हा हा
तर त्या गोष्टी आमच्या माइंडमध्ये पण होत्या, पण असं वाटलं नव्हतं इतक्या लवकर होईल.
होऊ शकता.
आताशी दोन तीनच महिने झाले आपला व्हिडिओ चालू होऊन.
हा
आणि असं काही नाही की मावशी खूप वाईट बोलताय वगैरे, असं पण नाहीये. काही जणी चांगलं बोलताय, काही ऋतुताईला चांगलं म्हणताय, काही मला चांगलं म्हणताय, काही त्यांना वाईट म्हणताय, काही मला वाईट म्हणताय. तर मी काय म्हणजे <laughs>
हा म्हणजे नाही का आम्ही हा आम्ही कधी कधी इग्नोर करतो की नाही का जाऊ दे, लोक फक्त जे बघतात त्याच्यावरून बोलता, पण त्याच्या मागचं बॅकग्राऊंड काय असतं ते माहिती नसतं ना प्रत्येकाला, त्याच्यामुळे
हम्म. कारण कसं होतं, आम्ही जे व्हिडिओ शूट करतो तेच तुम्हाला दाखवतो, जे शूट करत नाही ते तुम्हाला दिसतच नाही.
हा दिसत नाही.
आणि
आणि चोवीस तासातले फक्त वीस मिनिटं तुम्हाला दिसतात, पूर्ण बाकीचे चोवीस तास आम्ही म्हणजे नाही का साडे तेवीस तास पकडा आम्ही काय करतो काय नाही ते म्हणजे इतकं काही कळत नाही.
हा तुम्हाला तुम हा पूर्ण दिवस आपण शेअर नाही करत.
हा
आपण पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ असतो आपला आणि पंधरा वीस मिनिटात आपण पूर्ण दिवसभराचं काम आपण असं कोणाला जज नाही करू शकत का कोण जास्त करतंय कोण कमी करतंय, असला काही विषय नाहीये.
जज नाही करू शकत.
तेच तुमच्यासोबत आज क्लिअर करायचं होतं, म्हटलं चला.
हा, आणि असं काही नाही की नाही का व्हिडिओ दिसत नाही किंवा काय. विषय असा होतो, मी जर नाशिकला गेली तर तिथे एकटी म्हणजे नाही का एकटी असते आणि व्हिडिओ एकटीला घ्यायला तिला शक्य नाही होत, कारण घरात गणेश भाऊ नसता, मम्मी नसता.
हम्म.
आणि मी जरी गेली आणि काही ताई म्हणत होत्या का ऋतू नुसती फिरत असते, मी कधीतरी नाशिकला जाते, म्हणजे मलाच माझ्या मम्मीचं असं होतं की तू कधी येते, मी गेली का संध्याकाळी परत घरी येते, कारण ऑफिसमुळे सुट्टी नाही भेटत आणि घरातलं पण चालू असतं आमचं काही ना काही.
हम्म.
आता व्हिडिओ आहे, व्हिडिओमुळे आम्हाला कुठे जायला भेटत नाही किंवा नाही का असं.
हे बघा, इतकं एक्सप्लेनेशन नाही दिलं पाहिजे, पण मी तरी तुम्हाला सांगते की हे बघा, खूप ताई बोलल्या की पूजा खूप काम करते प्रेग्नन्सीमध्ये, ऋतू काही काम करत नाही किंवा सकाळी गेलो संध्याकाळीच येते, तर असं काही नाहीये.
हा
जेव्हा आता जसं खूप वेळा तुम्हाला मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं आहे, नाईटचं रुटीन, इव्हिनिंग रुटीन शेअर केलेलं आहे, पण म्हटलं परत एकदा सांगून देऊ सगळ्या मावशींना की जेव्हा आम्ही उठतो ना, उठल्यानंतर घरातली जी साफसफाई असते, झाडझूड असते, ते सगळं ऋतुताई करतात. तेव्हा तर मी उठलेली पण नसते, तर सकाळी लवकर उठून झाडझूड करतात, देवघर आवरणं, आपली खाली अंगण ओटे सगळं झाडणं, त्याच्यानंतर चहा पाणी, दूध तापवणं, ते सगळं करून त्यानंतर ते ड्युटीवर जातात. आणि मी जेव्हा खाली येते तेव्हा घरामध्ये सगळं आवरलेलं असतं, काहीच काम नसतं, फक्त स्वयंपाक करायचा असतो. आणि मिस्टरांना काही चहा पाणी असेल तेवढंच, बाकी काहीच काम नसतं घरामध्ये, ते करतात. कारण त्यांना पण माहिती आहे मी प्रेग्नंट आहे, मला वाकायचं नाहीये, तर ते काळजी त्या घेतात. म्हणजे आणि त्यावेळेला आम्ही शूट घेत नाही.
आणि असं ना प्रत्येक गोष्ट आपण हा दाखवू नाही शकत असं समोर कॅमेरा समोर.
हा, त्याच्यामुळे मग म्हणजे इव्हन आम्ही रात्रीचे भांडे घासतो ना, ते भांडे लावायचे असतात ना, ते सुद्धा तेच लावतात. त्यांना माहिती हिला परत वाकावं लागेल भांडे लावायला. तर मग ह्या ज्या गोष्टी असतात ना, ज्या केअरिंग आपण कोणाची तरी काळजी घेतो, ह्या ते करतात की नको हिला झाडावं लागेल, नको हिला वाकावं लागेल, तर मग त्या कामं ते करतात. आणि नंतर जेव्हा स्वयंपाकाची वेळ असते तेव्हा ऑलमोस्ट म्हणजे कधीतरी मी स्वयंपाक करते, कधीतरी मम्मी राहते स्वयंपाक करायला. तर मग त्यांना जर वाटलं ना की छान एखादी भाजी करायची, त्यांचा मूड असला, त्या पण मला मदत करतात. कधी कधी असं होतं भाजी त्या करतात, मी चपाती करते. आणि संध्याकाळी पण असंच असतं, दिवसभर स्वयं एकदा स्वयंपाक झाला, सकाळची भांडी झाल्यानंतर दिवसभर आमच्या घरी काहीच काम नसतं, कारण मग आई दुकानावर गेलेले असतात, ऋतुताई पण कामावर असतात, मिस्टर पण बाहेर असतात, अमोल भाऊ पण घरी नसतात, त्यामुळे मग मी एकटीच असते, त्यामुळे दिवसभर काहीच काम नसतं. जेव्हा ऋतुताई सहा वाजता घरी येतात त्यानंतर मग आमचे पुढचे कामं चालतात. तर तिकडून आल्यानंतर पण त्यांची देवपूजा असते, झाडझूड असते, आणि मग त्यानंतर आम्ही स्वयंपाकाला सुरुवात करतो. आता तुम्हाला तुमचा प्रश्न काय होता की सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पूजा स्वयंपाक करते, तर असं नाहीये. सकाळी मी भाजी केली तर आईंना भाकरी वगैरे करतात त्या, किंवा त्यांनी भाजी टाकली तर मी चपात्या करते, असं आम्ही दोघी मिळून करतो. आणि संध्याकाळचा पण स्वयंपाक करू मी एकटी नाही करत किंवा ऋतुताई एकट्या नाही करत, आम्ही दोघी मिळून करतो. कारण संध्याकाळी आई दुकानावर असतात आणि आम्ही दोघी असतो, आणि कसं आहे त्या पण ड्युटी करून येतात, त्या पण दमलेल्या असतात. तर मग मी पण असं विचार नाही करत का मी सकाळी केले मग करतील तर संध्याकाळी. संध्याकाळी पण आम्ही दोघी सोबतच स्वयंपाक करतो. आणि स्वयंपाकाला लागतं काय, अर्धा पाऊण तासाचा स्वयंपाक असतो फक्त.
<laughs> मला ते
आमच्या पाच जणांचा स्वयंपाक म्हणजे सात ते आठ चपात्या असतात, त्यात अमोल भाऊंची ज्वारीची भाकर असते आणि आपलं भात काही कुकरची शिट्टी लावल्यावर दहा मिनिटात होतो ना, एखादी भाजी असते.
आणि एखादी भाजी असते.
ऋतुताईंनी भाजी केल्यावर मी पोळ्या करते. मला तुम्हाला सगळ्यांना माहिती मला पोळ्या करायला खूप आवडतं, त्यामुळे मी रात्रीच्या पोळ्या सोडत नाही.
<laughs>
<laughs> आणि इतकं काही नाही, एक तासाचा स्वयंपाक झाला का मग आम्ही फ्री असतो. मग जसं सकाळी मी भांडे घासते त्या संध्याकाळी भांडे घासून घेता, आणि त्यांना पण माहिती भांडे घासल्यावर माझं खूप हात दुखतो, तर त्या गोष्टीची पण त्या काळजी घेतात. असं नाहीये की आम्ही नाही का कामं वाटून घेतली, असं काहीच नाही. फक्त आम्ही एकमेकांची काळजी घेतो की कोणाला काय पॉसिबल होतंय, कोणाला काय पॉसिबल होत नाहीये, त्यामुळे व्यवस्थित आमचं चाललंय.
हम्म.
पण तुम्ही असं
आणि नाही नाही हे आम्हाला एक्सप्लेन करायची गरज पण नव्हती, म्हणजे इतक्या दिवस आमचा विचार पण नव्हता की नाही का चाललंय करतोय चांगलं होतंय.
हा हा पण आम्हाला असं वाईट वाटलं आज.
पण नसतं का एखाद्या नाही का दोन जणी असतात, म्हणजे खूप सगळ्या ताई खूप चांगलं आहे, खूप आमच्यावर म्हणजे नाही का दोघींना समजून घेतात, दोघींना समजून सांगतात.
हम्म
पण काही म्हणतो ना आपण, काही लोक असतात की चांगलं खूप चांगलं चाललंय, मग यांच्या दोघांमध्ये कधी भांडण लावेल, कधी नाही का एखादं असतं पिन लावून जायची आणि मग त्याच्यावर कॉन्ट्रोवर्सी चालू द्या, नाही का, चांगलं वाटतं त्यांना बघायला, पण असं हा तर चांगलं वाटेल.
आणि असं नाहीये की तुम्ही मला चांगलं म्हणशाल आणि त्यांना नाव ठेवशाल तर मला चांगलं वाटेल, असं काही नाहीये. आम्हाला वाईट वाटलं की आम्ही इतकं एकजुटीने राहतो, सगळं करतो व्यवस्थित, तर मग तुम्ही का असं भेदभाव करताय किंवा तुम्ही एकाला चांगलं एकाला वाईट असं नका म्हणू. हे बघा, आम्ही दोघी पण एकाच घरातून आलेलो आहे आणि दोघींचे संस्कार असो किंवा कोणतेही काम, आता जसं मला रांगोळी येते त्यांना रांगोळी येते, आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये ऑलराऊंडर आहे असं म्हणायला हरकत नाही. जसं तुम्हाला माहितीच आहे, जसं मला सगळं करता येतं तसंच ऋतुताई पण प्रत्येक गोष्टीमध्ये ऑलराऊंडर आहे आणि आम्हाला सगळ्या गोष्टी येतात, स्वयंपाकापासून बाकीच्या सगळे आर्टिस्टिक कामं वगैरे सगळं येतं. पण माझं म्हणणं एकच आहे की दोघींमध्ये तुम्ही कम्पॅरिझन करू नका. म्हणजे तुम्हाला जे चांगलं बघायला भेटते ना तुम्ही त्याचा आनंद घ्या, कम्पेअर काही करू नका.
हम्म. <laughs> नाही आणि वेगवेगळं असतं.
कारण प्रत्येक व्यक्ती वेगवेगळा असतो आणि सिच्युएशन नुसार आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं. आता एका ताईंची कमेंट होती की पूजा जेव्हा जॉबला जात होती तेव्हा ऋतू पण घरातलं सगळं करत होती, मग आता ऋतू जॉबला जाते तर पूजाने केलं तर काय बिघडतं, पूजा प्रेग्नेंट आहे, पूजाने काम केलंच पाहिजे. एकदम बेस्ट कमेंट होती, मला आवडलं हे. म्हणजे बघा, जशी सिच्युएशन असेल तसं आपण बिहेव करतो. आता मी प्रेग्नेंट आहे, मी घरी आहे, माझं काम बंद आहे आणि प्रेग्नेन्सीमध्ये दिवसभर झोपायचं पण नसतं, थोडंफार हालचाल केली पाहिजे जेणेकरून नॉर्मल डिलिव्हरी होते. आपलं खालीवर होणं किंवा थोडं चालणं फिरणं, थोडंसं फक्त मी जड उचलत नाही, वाकत नाही, ज्या गोष्टी सांगितल्या अवॉइड करायच्या त्या अवॉइड करते. पुढे मागे त्यांना प्रेग्नन्सी राहील तेव्हा मी पण राहील त्यांच्या सोबतीला, म्हणजे आम्ही एकमेकींना सांभाळून घेऊ. किंवा आता जेव्हा मी कामाला जात होते तेव्हा त्या करत होत्या, आता त्या जात आहे, आता मी बघते थोडंफार. काही दिवसांनी असं होईल की मी जॉबला जाईल एक दोन वर्षानंतर, प्रेग्नन्सी वगैरे बाळ थोडं मोठं झालं मी जॉबला जाईल, तेव्हा तेव्हा ना प्रेग्नन्सी राहील, मग तेव्हा त्या घरात राहतील, मग तेव्हा तुम्ही असं म्हणशाल की ऋतू घरातच असते, ऋतू प्रेग्नेंट असून दोन दोन टायमिंगचा स्वयंपाक करते, पूजा जॉबला जाते, असं तुम्ही बोलू नका.
हा म्हणजे प्रत्येक वेळेस <laughs> नाही म्हणजे आम्हाला ना राग राग येण्यापेक्षा ना हसायला येतं. म्हणजे नाही का माणसाची प्रत्येक वेळेस सिच्युएशन वेगळी असते.
हा
आजचा दिवस उद्याच्या सारखा येईल की नाही हे सांगू नाही शकत. आज काय चाललंय आणि उद्या सकाळी उठल्यावर काय होणार हे नाही सांगू शकत.
हा
आज तिला काय अर्जंट काम असलं तर मी तिला हे नाही बोलू शकत तू ये, तुझं उद्या सकाळी हे काम आहे तू करून जा, त्याच्याशिवाय तू जाऊ नको, असं तर नाही होत ना.
हा.
प्रत्येक येणारा दिवस वेगळा असतो आणि येणारं काम पण वेगळं असतं. रोजचं मी म्हणजे आमचंच दोघींचं सोडा, इव्हन तुमचं पण कोणाचं असेल, रोजचं कधीच डेली रुटीन सेम नसतं. तुम्हालाही माहिती असेल, म्हणजे उठण्यापासून तर झोपेपर्यंत काही ना काही बदल होतच असतो आपल्या रुटीनमध्ये. पण मग आता आम-, आम्ही तुम्हाला जे दाखवतो ते तुम्हाला दिसतंय की नाही का आम्ही हे रुटीन करतोय ते, पण प्रत्येक दिवसाचं रुटीन काही ना काही चेंज होत असतं. त्याच्यामुळं आम्ही जे दाखवलं ते तुम्ही बघता.
आणि याच्या आधी कसं व्हायचं की एकच फोन होता ऋतुताईंकडे, जो फोन होता ना त्याची क्लॅरिटी एवढी चांगली नव्हती, जुना होता तो.
हा
तर तेव्हा आम्ही त्या फोनमध्ये शूट घेत नव्हतो, माझ्याच फोनमध्ये शूट घ्यायचो. एक फोन असल्यामुळे काय व्हायचं, जिथे जाऊ तिथे एकत्र व्हिडिओ यायचा.
आणि जेव्हा आम्ही नवीन फोन घेतला ऋतुताईंना आता मागच्या आठवड्यामध्ये, तर नवीन फोन घेतल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला होता की चला आपल्याकडे आता दोन मोबाईल आले, जर आपण वेगवेगळ्या ठिकाणी असलो तरी आपण जे करतोय ते मी आम्ही तुमच्यासोबत शेअर करू शकतो.
दोन फोन आले.
कारण याआधी काय व्हायचं की याआधी पण ऋतुताई बऱ्याच वेळा नाशिकला गेलेल्या किंवा बाहेर कुठे गेलेल्या, पण त्यांना शूट नाही घेता आलं कारण फोनचा इश्यू व्हायचा. आणि आम्हाला पण असं वाईट वाटायचं की आपण इकडे गेलो, बाहेर गेलो कुठेतरी, पण तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं. आणि उलट मीच त्यांना बोलली होती की आता तुम्ही, आणि त्यांच्या मम्मीच्या घरी कार्यक्रम होता, सुवासिनींचं जेवण होतं, म्हटलं चला तुम्ही जा, आणि मला जा जाणं तर पॉसिबल नव्हतं, आता मी प्रेग्नेंट आहे, तर म्हटलं
हम्म, सुहासिनीचं. तरी काय काय म्हणते, तू एकटीच का गेली मग, तिला काय नाही नेलं, म्हणजे नाही का असं.
<laughs> नाही, म्हणजे मीच त्यांना बोलली की तुम्ही तिकडे जाताय तर तिकडचं पण शूट करा, म्हणजे आपल्याला सगळ्या ताईंना मावशांना दाखवता येईल. आणि त्यांना बाहेर फिरायला जायचं होतं म्हणून मग त्यांना थोडी शॉपिंग पण करायची होती नाशिकला. म्हटलं तुम्ही दोघं जोडीने तर ते पण व्हिडिओ घ्या, म्हणजे समजा त्यांच्याकडे फोन नसता तर तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर झालाच नसता कदाचित, परत तुम्हाला आम्ही एकत्रच दिसलो असतो. पण मग हे तुमच्यासाठी बेनिफिशियल आहे की आम्ही जे काही करतोय ते आम्ही सगळं तुमच्यासोबत शेअर करतोय, जरी आम्ही वेगवेगळं आहे ना, म्हणजे दोन वेगवेगळ्या फोनमध्ये शूट करतोय, उलट चांगलं आहे की आम्हाला तुमच्यासोबत सगळं शेअर करता येतंय.
हा आणि दोघी काही हा
जर मोबाईल नसतं तर आम्हाला ते तुमच्यासोबत दाखवताच आलं नसतं. इव्हन नवशा गणपतीचं दर्शन तुम्हाला बघायला भेटलं नसतं.
तेच ना,
आणि मला पण चांगलं वाटलं की ठीक आहे, मी नव मी तुम्हाला दिसले नाही व्हिडिओमध्ये तर तुम्हाला आठवण आली वगैरे, तिथपर्यंत ठीक आहे की करमलं नाही किंवा तुम्हाला वाटलं सोबत सगळे म्हणजे आम्ही बोलावं वगैरे, ते ते ठीक आहे.
दिसलं नाही. हा
पण मग तुम्ही त्या गोष्टीला निगेटिव्ह मध्ये नका घेऊ, पॉझिटिव्ह मध्येच घ्या, असं माझं म्हणणं आहे. कदाचित आता बघा नवव्या महिन्यानंतर मी मम्मीच्या घरी जाईल, माहेरी जाईल डिलिव्हरीसाठी, तर मग तेव्हा तुम्ही असं म्हणशाल की पूजा गेली आहे आरामाला, आता ऋतूलाच सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक करावा लागतो आणि ड्युटी पण करावी लागते, आता ऋतूवर खूप लोड आलाय बिचारी ऋतू, तुम्ही परत असं म्हणशाल.
<laughs> हा
तर मग असं म्हणू नका तुम्ही, कारण जशी सिच्युएशन असेल तसं आपल्याला हँडल करावं लागतं.
तसं हँडल करावंच लागणार आहे.
आणि पुढे समजा त्यांना प्रेग्नेन्सी राहिली तर पुढे त्या पण माहेरी जाणार आहे, तेव्हा तुम्ही असं नका म्हणू की पूजाला सगळं करावं लागतं, ऋतू आज ऋतू गेली आराम करायला, म्हणजे कम्पेअर नका करू. कारण आम्ही दोघी एकाच घरातलं आहे आणि एकत्र आमची जॉईंट फॅमिली आहे.
नाही म्हणजे ते असं होणार नाही, कम्पेअर होणार नाही.
<laughs>
ते इथून पुढे एखाद्या वेळेस नाही का काहींना सवय असते ते तर करणारच आहे. बाकीच्या ताई ज्या म्हणजे नाही का समजून घेतात त्या खूप सगळ्या ताई खूप प्रेम करतात, पण असतं एक दोन जणी त्यांना सवय असते जरा चांगलं चाललंय जरा थोडंसं काहीतरी टाकून देऊ मग दोघींचं मग बघू काय होतंय पुढे नाही का असं.
हम्म.
ठीक आहे, ते काय आम्ही एवढं मनावर नाही घेणार आहे त्या गोष्टी, फक्त एवढंच सांगायचंय काही त्यांची सवय, काही मला चांगलं म्हणता, काही तिला वाईट म्हणता की नाही का, मग काही परत तिला चांगलं म्हणता, काही मला वाईट म्हणता, मग असं होतं नाही का.
आणि हा पण मग हम्म
आम्हाला त्या गोष्टीचा फरक नाही पडत, पण मग त्या गोष्टीमुळे ना जे आपले ऑडियन्स बघतं ना मग त्यांच्या पण म्हणजे आता जे पहिल्यापासून आमचे व्हिडिओ बघता ना त्यांना नाही, हा त्यांना माहिती सगळं, पण काही समजा नवीन आले असतील किंवा आता जॉईन झाले असतील त्यांना माहिती नाही इतकं की आमचं पहिल्यापासून रुटीन काय होतं किंवा कसं.
हम्म त्यांना माहिती आहे. हम्म.
तर मग त्यांच्यासाठी की ताई तुम्ही सगळा पहिले आधी बघा आणि आम्हाला काही राग नाही आलाय, ठीक आहे तुम्ही जे बघताय ते तुम्ही बोलताय, पण थोडं बोलताना विचार करून हा
फक्त असं वाईट वाटतं की आपण एक हा
चांगल्या ह्याच्याने आपण दाखवायचा प्रयत्न करू. म्हणजे जर समजा आता आमच्या मनात जर इतकं काय असेल तर मी तिला काम करताना तिला म्हणेल नको तुझं शूट नाही घ्यायचं आपण, परत लोक म्हणतील. पण आमच्या मनात असं काही विचारच येत नाही कधी नाही का की असं दाखवायचं नाही किंवा हे नाही दाखवायचं ते नाही.
हा
आम्ही जसं शूट म्हणजे जसं आम्हाला पॉसिबल होईल तसं आम्ही करत राहतो, जेवढं होईल तेवढं. पण मग हा
तुम्ही फक्त म्हणजे असं तुमचं माइंडसेट ठेवा की आम्ही जे काही करतोय ते तुमच्यासोबत शेअर करतोय आणि तुम्हाला पूर्ण दिवसाचं नाही येते, तुम्हाला दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ येते, पूर्ण चोवीस तास आम्ही दाखवत पण नाही.
हा शेअर करतोय,
आम्हाला जे काही दाखवता येईल चांगलं ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो, नवीन नवीन कंटेंट शोधायचा प्रयत्न करतो. त्या नाशिकला गेल्या म्हटलं चला काहीतरी ताईंना वेगळं बघायला भेटेल म्हणून मग त्यांना बोलली मी की तुम्हीच तिकडे तुम्ही थोडं तिकडचं पण शूट घ्या, पण मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घ्या, कारण जशी जशी पुढची सिच्युएशन राहील तशी तशी तुम्हाला व्हिडिओ येणार आहे.
व्हिडिओ येणार आहे.
आता दोन एक महिन्यानंतर मी माहेरी गेल्यानंतर मग ऋतुताईंकडे आता फोन आहे तर त्या तुम्हाला घरातलं शूट वगैरे करून दाखवतील, तर तेव्हा तुम्ही असं तेव्हा पण तुम्ही असं निगेटिव्ह होऊ नका की एकच काम करते दुसरी गेली आरामाला, असं नाही.
हा
आपली जशी सिच्युएशन असते त्यानुसार आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं.
करावंच लागतं.
आणि असं नाही की आम्ही वेगळे होणार आहे किंवा आम्ही आमची वेगवेगळं राहायचं प्लॅनिंग आहे, असं काहीच नाहीये. अजून आम्हाला खूप पुढे जायचंय, आपल्याला व्लॉगिंग मध्ये पुढे जायचंय, अजून आमच्या मिस्टरांचे बिझनेस म्हणा किंवा अजून खूप गोष्टी आहे, अजून तसं आमच्या मनात पण कधी विचार नाहीये.
हा मनात पण नाहीये.
त्यामुळे आपण एकत्र आहे आणि जोपर्यंत आहे आपण सोबत तोपर्यंत आपल्याला एकमेकांना समजून घेणं आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही पण आम्हाला समजून घ्या.
हा आणि असं एवढं क्षुल्लक गोष्ट आमच्या डोक्यात पण नसती. म्हटलं चला आता क्लिअर नाही केलं ना तर काही जणींचा नाही का डाऊट तोच राहतो. मग प्रत्येक व्हिडिओच्या खाली एखादी जण कमेंट करतं, मग त्या कमेंटवर आपण रिप्लाय द्यायचे, मग अजून दोन तीन जणी रिप्लाय देतात.
हा.
त्यापेक्षा एकदा क्लिअर केलेलं बरं असतं.
ज्या हा आणि ज्या मावशांना माहिती ना त्या नाही काही बोलत, त्या समजून घेतात. पण ज्या नवीन मावश्या वगैरे आहेत त्यांनी पण थोडं समजून घ्या की एकत्र फॅमिलीमध्ये कसं प्रेमाने राहायचं ते आम्ही तुम्हाला व्हिडिओतून दाखवतो.
हा की असं नाही दाखवते की ती काम करते मी काम नाही करते, तिचं काय चाललंय असं असं नाहीये.
खरं म्हणजे हा आम्ही असं दाखव आमच्या व्हिडिओचा मेन मोटिव्ह असतोय की आपण जॉईंट फॅमिलीमध्ये सगळं सांभाळून एकजुटीने एकमेकांना समजून कसं राहायचं आणि कसं घर सांभाळायचं.
मोटिव्हच तो आहे. हा
आणि असं नाहीये की हा ती गेली तिने काहीच काम केलं नाही मग मला राग आला मग मीच करते मीच करते, असं नाहीये. तर आम्ही उलट एकमेकांना समजून घेतो, कारण आज माझ आज मला प्रेग्नन्सी आहे उद्या त्यांना राहील, किंवा मी आज मी घरात आहे उद्या त्या घरी राहतील, मी उद्या जॉबला राहील, कधी म्हणजे दिवस पलटू शकतात, जशी सिच्युएशन राहील तसं आपल्याला करायचंय.
सिच्युएशन सांगता नाही येत ना कधी काय होणार आहे.
त्यामुळे <laughs> त्यामुळे तुम्ही समजून घ्या, असं निगेटिव्ह होऊ नका.
म्हणजे आम्ही ना आता बॅग बॅक पॅकिंगचं चाललं करणार होतो व्हिडिओ, पण म्हटलं चला तुमचा डाऊट पण क्लिअर करू, कारण परत मी सात दिवस म्हणजे पुढचे चार पाच दिवस नसणार आहे, एखाद्या व्हिडिओमध्ये नाही दिसली तर परत म्हणतील की नाही का मग हीच दिसते तू नाही दिसते, किंवा मग तू तू एकटीच दिसते पूजा नाही दिसते असं.
हा
त्याच्यामुळे म्हटलं चला आता क्लिअर करू.
आणि आता अमोल भाऊंना आणि ऋतुताईंना बालाजीला जायचंय फिरायला, त्याचीच आमची सगळी तयारी चालू होती. आम्ही दिवसभर सगळे चिवडा वगैरे काय काय शंकरपाळे बनवले, चकल्या बनवल्या, आता मग अशी चटणी बनवली, त्यानंतर कोणता चिवडा बनवला आपण, मक्याचा चिवडा बनवला, स्वयंपाक, पाणी, नैवेद्य सगळं झालं.
शंकरपाळे केले, मक्याचा चिवडा बनवला,
अजून पॅकिंग वगैरे बाकी आहे त्यांची, पॅकिंगचा पण व्हिडिओ तुम्हाला येईलच पुढे.
पॅकिंग करायची आहे. हा, आणि अजून एक डाऊट क्लिअर करते. आम्ही दोघी जाते, आम्ही दोघं जाणार आहे म्हणजे आमचं आधी ठरलं होतं आम्ही घरातले पूर्ण मेंबर जाणार होतो.
हा
पण विषय असा झाला की तिला सातवा महिना, आमची एवढी पण तयारी होती की सहाव्या महिन्यात पण तिला घेऊन जाणार होते. म्हणजे माझ्यापेक्षा मिस माझ्या मिस्टरांचं चाललं होतं की आपण सर्व फॅमिली जाऊ, पण असं झालं की तिला सातवा महिना लागणार आहे आणि सातव्या महिन्यात असं इतक्या लांब नाही जाऊ शकत, तर त्याच्यामुळे नाही तर आमचं पूर्ण प्लॅन झालं होतं पूर्ण चौघांना जायचं.
हा सोबत जाऊ असं चाललं होतं. म्हणजे ना समजा जवळ असतं ना एखादं लोकेशन नाशिक किंवा असं थोडं हायवेला आपण फोर व्हीलरने जातोय थोडं सेफली वगैरे तर काही नाही.
हा, तर मग विचार केला असता.
पण मग ट्रेनचा प्रवास कसा असतो, गर्दीचं ठिकाण तुम्हाला माहिती रेल्वे स्टेशनमध्ये गर्दी किती असते.
हा,
आपण रिझर्वेशन जरी केलं तरी उतर चढ करणं किंवा मग आपल्या हातामध्ये सामान असतं, एक्झर्शन पण होतं.
एक्झर्शन होतं ना तेवढं.
आणि आता सध्या मलाच माझं शरीर जड झालंय आणि इतकं प्रवास माझ्याकडनं झाला नसता. आणि मिस्टरांचं पण असं होतं की नको तुझा सातवा महिना मी तुला सोडून कसं जाऊ. आधी ठीक होतं, कामाख्याला ते गेले तेव्हा इतकं काही मला वाटलं नाही, आम्ही छान राहिलो कारण हे दोघं पण माझ्यासोबत घरी होते आणि मी पण मम्मीकडे येत जात होती, त्यामुळे काही वाटलं नाही.
हम्म, घरातच होतो.
पण मिस्टर बोलले की नाही आता आम्ही पण आत्ताच फिरून आलोय दोन महिन्यापूर्वी मम्मी आणि मी, तर नाही आपण थांबू घरी, आपण पुन्हा सोबत कुठेतरी सगळी फॅमिली जाऊ.
हा,
नाही तर अमोल भाऊंची त्यांची खूप इच्छा होती की सगळ्यांनी सोबत जायचं आणि त्यांचं शेवटपर्यंत चालू होतं. त्यांनी आमच्या डिसिजनमुळे दोन महिन्यापूर्वी रिझर्वेशन केलं नाही.
रिझर्वेशन पण नव्हतं झालं आमचं.
त्यांनी आत्ता सकाळीच तत्काळ तिकीटमध्ये त्यांनी तिकीट बुक केलं, ते पण आमच्यामुळे की त्यांना असं वाटत होतं की हे थोडं विचार करतील, डिसिजन घेतील, मग आपण सोबत जाऊ, पण ते काही शक्य झालं नाही.
केलं.
मग मिस्टर तेच बोलले की नको तुम्ही दोघं जाऊन या, कारण त्यां म्हणजे त्यांनी पण शब्द दिला होता, तोंडातून काढलं होतं की नाही आम्हाला जायचंय, आणि आमच्यामुळे त्यांचं पण कॅन्सल झालं असतं.
हा
तर मग ते बोलले की नाही तुम्ही दोघं जोडीने जा. आणि आता तुमच्याशी हे सगळं बोलण्याचं मोटिव्ह हाच होता की आता पुढचे चार दिवस तुम्हाला बालाजीचे व्हिडिओ येणार आहे, तुम्हाला व्हिडिओतून बालाजीचं व्यंकटेश्वराचं दर्शन होणार आहे.
हा, दर्शन होणार आहे.
तर इथून पुढचे पण व्हिडिओ खूप छान असतील, पण तुम्ही असं विचार नका करू की व्हिडिओमध्ये दोघंच दिसताय आणि ऋतूच दिसते, पूजा घरात एकटीच आहे आणि ती दिवस राहते सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक करते, असं काही विचार करू नका.
हा, दोघच जण गेले आणि हा, <laughs>
आई माझ्यासोबत असतात आणि आता आम्ही घरात तिघच जण असतो, तर तिघांचं करायला इतकं काही जड जात नाही. दोन चार चपात्या करायच्या असतात, भाजी असते. आणि हा आणि आमच्या सासूबाई पण खूप चांगल्या आहे, म्हणजे दिवसभर दुकानावर जरी असल्या तरी त्या सकाळी आम्हाला थोडंफार करू लागतील.
आणि सासूबाई पण समजून घेते आमच्या, असं काही नाहीये. त्या म्हणजे हा सकाळी मदत करतात.
किंवा तुम्हाला हे पण मी सांगते की दोन दिवस ऋतुताई नाशिकला होत्या ना, तर घरातली झाडझूड करणं किंवा थोडंफार काम इकडचं तिकडचं, कपडे वाळत टाकणं, कारण कपडे वाळत टाकायला पण आपल्याला कपडा घ्यायला वाकावा लागतो, तर हे सगळं काम सासूबाई करायचं. तर त्या पण मला समजून घेतात की नाही ही प्रेग्नेंट, हिला वाकायचं नाहीये, झाडू मारायचं नाहीये, तर ते हेल्प करतात मला. तर मग काही इतकं टेन्शन सारखं काम नाहीये, आम्ही तिघं घरी राहू. आणि मला पॉसिबल झालं तर इकडं पण मी एखादा व्हिडिओ घेईल. पण काय होतं, सासूबाई पण दुकानावर असतात, मिस्टर पण घरी नसतात आणि मी एकटी काय बोलणार तुमच्यासोबत व्हिडिओतून.
तर तरी मी ट्राय करेल एखाद्या दिवशी व्हिडिओ घ्यायचा. पण मी ऋतुताईंना बोलली आहे की आता तुम्ही बालाजीला चालले, तिकडे बघण्यासारखं खूप काही असेल, फिरण्यासारखं खूप काही असेल, तर तुम्ही जे पण करशाल ते आपण सगळ्या ताईंसोबत शेअर करू.
हम्म.
तर जसं जसं होईल आम्ही सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही आनंदाने सगळे व्हिडिओ बघा आणि पॉझिटिव्हली घ्या आमच्या बोलण्याला पण.
हा, चला मग आता बॅग बॅग पॅक करायची अजून.
<laughs>
खूप कपडे बिपडे इस्त्री वगैरे करून ठेवले मिस्टरांनी.
हा
आता बॅग पॅक करतो. आणि तुम्ही म्हणजे आम्हाला काही राग आला नाही, फक्त थोडा डाऊट क्लिअर करायचा होता.
हा
आज माझ्यासोबत झालंय, उद्या माझ्यासोबत झालं म्हणजे इतकं काय आम्हाला विशेष नाही वाटत आहे. रोजचं काही ना काही असतं, आज हिच्याबद्दल उद्या तिच्याबद्दल. पण मग म्हटलं चला आज एकदाच क्लिअर करून टाकू, कारण काही ताई आहे खूप समज, ताई समजून घेणार आहे, त्या समजून पण घेतात.
हम्म
तर काहींना <laughs> ज्यांना समजायचं ते समजून घेतील आता.
ठीक आहे.
तर चला आता व्हिडिओ इथेच क-
चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्याकडून बोलताना काही चुकी झाली असेल तर त्याला माफ करा.
तर हा माफ करा.
आम्ही पण म्हणजे तुम्हाला आपलं समजतो, आम्हाला पण वाईट वाटलं की तुम्ही असं बोलले, म्हणून मग म्हटलं नाही आपण क्लिअर करू, म्हणजे कोणाच्या मनात गैरसमज नको राहायला.
हा,
तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.
हम्म.